नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांची सकाळ आरामात जाईल कामे वेळेवर होतील आणि कोणतीही अडचण किंवा अडचण येण्याची शक्यता नाही दुपारही अनुकूल राहील भावांकडून सहकार्य मिळेल आणि पैशाची आवकही सुरळीत होईल व्यवसायात प्रगती होईल समस्यांवर उपाय सापडतील संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवाल आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला तुम्हाला छोटे मोठे यश मिळू शकते कर्जमुक्तीचे मार्ग सापडतील भविष्याची चिंता असेल कामात मन उदासीन राहील दिवसाच्या मध्यात उत्पन्न चांगले राहील आणि महागड्या वस्तू खरेदी करण्याची योजना बनवू शकता सहलीला जाण्याचीही शक्यता आहे संध्याकाळी काळजी घ्यावी लागेल आजचा उपाय आज हनुमान अष्टक पठण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांचा मुलांकडून आनंद मिळेल उत्पन्न चांगले राहील आणि काम वेळेवर होईल दुपारची वेळ समस्यांनी भरलेली असू शकते यावेळी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे संध्याकाळचा काळ फायदेशीर राहील आणि इतर सर्व कामात चांगल्या कामगिरीसह चांगले उत्पन्न मिळेल तुम्ही तुमच्या संवयस्कांच्या पुढे राहण्यात यशस्वी व्हाल आजचा उपाय आज श्रीकृष्णाला मिठाई अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांची समस्या संपतील आणि नवीन कार्य साध्य होतील कामाची व्याप्ती वाढेल दिवसभरात पैशाची चांगली आवक होईल संध्याकाळी काळजी होऊ शकते अतिआत्मविश्वास परिणाम खराब करू शकतो रात्री काही मोठे काम होऊ शकते फायदेशीर सौदे होतील आजचा उपाय आज महाकालीला लाल फुले अर्पण करा सिंह राशी आज या राशींच्या लोकांचे चांगले काम होईल उत्पन्न चांगले राहील कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल दुपारनंतर काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात गुंतवणूक फायदेशीर ठरेल आजचा उपाय आज गणपतीला लाल फुले अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी लाभदायक परिस्थिती राहील कामात सुधारणा होईल आणि तुम्ही तुमच्या विरोधकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल काही मोठे काम होऊ शकते दुपारनंतर नवीन आव्हान असेल ते पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि व्यवसायाचा विस्तार होईल आजचा उपाय आज दुर्गा देवीची पूजा करा तुला राशी आज या राशीचे लोकांची सकाळची वेळ आनंदी राहील धन आणि सन्मान वाढेल वादात विजय मिळेल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल कुटुंबात वैचारिक सामंजस्य राहील आणि मुलांकडून आनंद मिळेल काही मोठे काम होऊ शकते तुम्हाला भागीदारांकडूनही सहकार्य मिळेल आजचा उपाय आज हनुमानजींना लाल फुलांची माळ अर्पण करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ आर्थिक प्रगती करेल यानंतरही काळ चांगला राहील आधुनिक सुखसोयी मिळतील कामे वेळेत पूर्ण होतील मुलांकडून आनंद मिळेल नवीन मित्र बनतील दुपारी मन अस्वस्थ होऊ शकते आणि उदासीनता जाणवेल विरोधकही अडचणीत येऊ शकतात गुंतवणूक टाळा आजचा उपाय आज हनुमानजींची पूजा करा धनुराशी आज या राशीच्या लोकांना सकाळी भीती काळजी राहील आणि काम वेळेवर होणार नाही मेहनतीनुसार उत्पन्न मिळणार नाही सरकारी कामातही अडथळे येतील दुपारनंतर उत्पन्नात अडथळे येऊ शकतात तुम्हाला व्यवसायात संघर्ष करावा लागेल आणि नोकरी बदलावी सारखे वाटेल पण नवीन नोकरी सुरू करण्याचा किंवा नोकरी बदलण्याचा विचार आताच केला नाही तर बरे होईल दिवसाच्या शेवटी थोडा दिलासा मिळेल आजचा उपाय आज स्तोत्राचे पठण करावे मकर राशी आज या राशीच्या लोकांचे चांगले काम होईल उत्पन्न चांगले राहील कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल दुपारी काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात गुंतवणूक फायदेशीर ठरेल आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांची दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न कमकुवत राहील विश्वासू लोक तुमचा विश्वासघात करू शकतात आणि गुप्त योजना उघडकीस येऊ शकतात दुपारपासून परिस्थिती सुधारेल काळजीपूर्वक काम करणे चांगले होईल मुलांशी संबंधित काही शुभ कार्य घडू शकतात कौटुंबिक समस्यांचे निराकरण होण्याची शक्यता आहे व्यावसायिक सहली फायदेशीर ठरतील आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे मीन राशी या राशीच्या लोकांची सकाळची वेळ विचारांमध्ये अस्थिरता निर्माण करू शकते तुम्हाला अवांछित काम करावे लागू शकते आणि नको असलेल्या ठिकाणी जाण्यास भाग पाडले जाऊ शकते दिवसभरात धनाच्या आगमनात अडथळे येतील व्यवसायात नोकरदारांसोबत समस्या आणि नोकरीत जास्त काम होईल परंतु संध्याकाळनंतर परिस्थिती मजबूत होईल तुम्हाला फायदा होईल आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा